नमस्कार विद्यार्थी मित्र आणि पालक मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे. त्याचं कारण UP AYUSH counselling दोन हजार पंचवीस राऊंड फाईव्हचं काउन्सिलिंग सुरू झालेलं आहे. यामध्ये आपण B M S, B H M S, B M S या कोर्सेससाठी आपण कशा पद्धतीनं त्याच्या important date, registration process, merit list, seat allotment, reporting rules हे सगळं आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. यामध्ये गव्हर्नमेंट आणि private college B M S, B H M S ची जी आहेत त्यांच्यासाठी हा शेवटचा जे नीट दोन हजार पंचवीस क्वालिफाय झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा शेवटचा राऊंड आहे. शेवटचं हे नोटिफिकेशन आहे, ते पूर्ण आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही नोटीस आहे UP AYUSH counselling दोन हजार पंचवीस अंतिम फेरी पाच यासाठी जी आहे. याच्यामध्ये आपण काय काय या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत शेवटपर्यंत. तर त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला जे काय अधिकृत सूचना आहेत त्या पाहणार आहोत. त्याच्यानंतर यासाठी कोणकोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, त्यासाठी काय महत्वाच्या तारखा आहेत त्या तारखा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याची नोंदणी प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे, त्याच्यासाठी नोंदणी शुल्क किती असणार आहे, सीट अलॉटमेंट प्रक्रिया जी आहे ती कशा पद्धतीने असणार आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर कॉलेज रिपोर्टिंग व प्रवेश प्रक्रिया कशा संदर्भात आहे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आवश्यक कागदपत्रे, महत्वाचे नियम, विद्यार्थ्यांच्या सामान्य सूचना सोबतच मार्गदर्शन यासाठी का गरजेचं आहे आणि सद्गुरू करिअर काउन्सिलिंग सेंटर आपल्याला यामध्ये कशा पद्धतीने सपोर्ट करतं आणि त्यासाठी संपर्क आणि आव्हानं जी काय आहेत ते आपण या पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, अजूनही आमच्या फेसबुक इन्स्टा पेजला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, युट्यूब पेजला, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ आम्ही खूप मेहनत करून बनवत असतो. तुमच्यापर्यंत जी अटलांटिक जी माहिती आहे ती वेळोवेळी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक राज्याचं काउन्सिलिंग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यासाठीच्या ज्या काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी step by step on demand on paper आम्ही या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत आतापर्यंत मार्गदर्शनासाठी पोहोचवत आहे. तर यामध्ये आपण तर काय काय गोष्टी पाहणार आहोत, तर जी काय अधिकृत सूचना आहे ती ही आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस हे ऑनलाईन काउन्सिलिंग जे आहे ते अंतिम फेरी जी पाच आहे त्यासाठी आहे. तर हे counselling Uttar Pradesh AYUSH counselling board या ठिकाणी होणार आहे. यामध्ये B M S, B H M S, B M S आणि बी एस एम एस या कोर्सेससाठी हे जे नवीन नोटिफिकेशन आहे त्याचं काउन्सिलिंग होणार आहे. तर यासाठी कोणकोणते विद्यार्थी अर्ज करू शकतात, कोणकोणते विद्यार्थी यासाठी पात्र आहेत, तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर यासाठी जे नीट यूजी दोन हजार पंचवीस चे जे पात्र विद्यार्थी आहेत ते सर्व विद्यार्थी या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतात. यामध्ये कोण कोण विद्यार्थी पात्र आहेत, तर फेरी क्रमांक एक ते चार ज्या विद्यार्थ्यांनी नवीन पाठीमागे रजिस्ट्रेशन केलं होतं आणि एक ते चार या फेऱ्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना सीट मिळाली नाही ते सर्व विद्यार्थी यासाठी या ऍडमिशन साठी पात्र आहेत. सोबतच ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत ऍडमिशन घेतलेलं नाही त्याही विद्यार्थ्यांना या राऊंड मध्ये नवीन रजिस्ट्रेशन करता येणार आहे. आणि त्याच्यामध्ये यामध्ये की जे विद्यार्थी पात्र आहेत त्यामध्ये जनरल कॅटेगरीसाठी एकशे चव्वेचाळीसचा नीटचा स्कोर आहे आणि O B C, S C, S T या कॅटेगरीसाठी आपल्याला एकशे तेराचा जो सध्याचा जो कटआउट आहे तोच कटआउट या ठिकाणी लागू आहे, कारण अजूनही नीटचा कटआउट खाली आलेली ऑफिशियली नोटिफिकेशन आलेलं नाही. जे काही एनसीआयएसएम न तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस जे नोटिफिकेशन दिलेलं आहे त्याच्या अकॉर्डिंग ही जी ऍडमिशन प्रक्रिया आहे ती ऍडमिशन प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. तर तुम्ही पाहिलेलं आहे की यासाठी कोणकोणते विद्यार्थी अर्ज करू शकतात. आता यासाठी मित्रांनो ज्या काय महत्वाच्या तारखा आहेत त्या महत्वाच्या तारखा काय आहेत ते यामध्ये आपण डिटेल समजून घेऊया की सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी एक वाजल्यापासून ते एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी एक वाजेपर्यंत यासाठी नवीन नोंदणी आणि कॉलेजची निवड असणार आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला नोंदणीही करायची आहे, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट पण अपलोड करायचे आहे, त्याच्यासाठी पेमेंटही करायचं आहे आणि त्याच्यामध्येच तुम्हाला चॉईस फिलिंग पण करायचं आहे. याची जी डेट आहे ते सोळा जानेवारी ते एकोणीस जानेवारी असणार आहे. आणि त्याच्यानंतर एकोणीस जानेवारी दोन हजार दुपारी तीन वाजेपर्यंत जर तुमचं कॉलेज जर चॉईस फिलिंग तुमचं चुकलं असेल किंवा काय असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एडिट करण्याचा किंवा तुमच्या नावामध्ये काय बदल आहे किंवा काय असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एडिट करण्याचा जो ऑप्शन आहे तो आपल्याला एकोणीस जानेवारी दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. त्याच्यानंतर एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी दहा सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये आपल्याला सीट अलॉटमेंटचा जो निकाल आहे तो आपल्याला सायंकाळी सहा वाजता लागणार आहे. त्याच्यानंतर एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी सहा वाजता राज्य गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट जी आहे ती येणार आहे. एकोणीस ते वीस जानेवारी दुपारी चार वाजेपर्यंत आपल्याला जे अलॉटमेंट लेटर आहे ते डाउनलोड करता येणार आहे. आणि फायनली जी काय अंतिम सीट अलॉटमेंट जी प्रोसेस आहे ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीस संध्याकाळी सहा वाजता येणार आहे. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा ते संध्याकाळी सहा यामध्ये प्रत्यक्ष कॉलेज हजेरी कॉलेजमध्ये हजेरी लावायची आहे. आणि एकवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजेपर्यंत कॉलेजचं अंतिम जॉईनिंग जे आहे ते आपल्याला करायचं आहे. तर ही झाली इम्पॉर्टंट ज्या डेट्स आहेत त्या संदर्भातली माहिती. तर नोंदणी प्रक्रिया जी आहे ती आपण पाहणार आहोत. यासाठी कशा पद्धतीनं नोंदणी असणार आहे की अधिकृत वेबसाईट जे आहे ते U P Ayush counselling U dot U P S D C dot government dot in या ऑफिशियली वेबसाईट वरती आपल्याला नवीन नाव नोंदणी जे आहे ते लॉग इन करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला या वेबसाईटमध्येच तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कागद जे काय कागदपत्र आहेत ओरिजिनल ते स्कॅन करून त्याच्यामध्ये अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला नोंदणी शुल्क भरायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कॉलेजची चॉईस फिलिंग करायची आहे आणि शेवटी तुम्हाला कॉलेज निवड लॉक करणं म्हणजे चॉईस लॉक करणं पण तुम्हाला अनिवार्य आहे. तर या पद्धतीने आपल्याला नोंदणी प्रक्रिया करायची आहे आणि यासाठी जे काय आहे ते नोंदणी शुल्क कशा पद्धतीने आपल्याला भरायचं आहे, तर यामध्ये जे आहे ते नवीन विद्यार्थ्यांसाठी नवीन विद्यार्थ्यांसाठी जे आहे ते दोन हजार नोंदणी शुल्क आहे आणि जे विद्यार्थी अगोदर नोंदणी केलेले आहेत त्यांच्यासाठी अतिरिक्त नोंदणी शुल्क नाही. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीच फक्त दोन हजार रुपये जे आहे ते हे नोंदणी शुल्क आहे. त्याच्यानंतर आपण बघतोय तर सीट अलॉटमेंट जी प्रक्रिया आहे ती सीट अलॉटमेंट प्रक्रिया अशी आहे की जे आपल्याला जे ऍडमिशन जे भेटणार आहे ती आपले जे काय मेरिट आहे त्या मेरिटनुसारच जे काय मिळालेलं गुण आहेत नीटचं त्यानुसारच ही ऍडमिशन प्रक्रिया होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जे काही गुण आहेत त्यामध्ये तुमची कॅटेगरीनुसार तुमचे जे गुण आहेत त्याच्यानुसार पसंतीक्रम लावून त्यानुसारच तुम्हाला सीट अलॉटमेंट जे आहे ती करून दिली जाणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अफवांना बळी पडू नका. यामध्ये कोणत्याही प्रकारचं सेटिंग केलं जात नाही. ही टोटली ट्रान्सपरंट प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये आपल्याला स्टेप बाय स्टेप ऍडमिशन मिळणार आहे. आपल्या ऑन मेरिट बेसमध्येच तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करायची गरज नाही. कोणत्याही एजंट किंवा कोणत्याही अ- अनधिकृत लोकांना एक्स्ट्रा पैसे देऊन तुम्हाला सीट मिळवायची काही गरज नाहीये. तुम्हाला जी काय सीट आहे ते तुमच्या मेरिटनुसार मिळणार आहे. त्यासाठी जी काय कॉलेजची गव्हर्नमेंट फी असेल ती पूर्णपणे तुम्हाला त्या त्या हिशोबानं त्या त्या कॉलेजच्या फीज आहेत त्याच द्यायच्या आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं तुम्हाला डोनेशन वगैरे द्यायची कोणतीही गरज नाही. तर कॉलेज रिपोर्टिंग व जी प्रवेश प्रक्रिया जी आहे ते कशा पद्धतीने असणार आहे मित्रांनो, तर एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये आपल्याला जे अलॉट केलेल्या कॉलेजमध्ये प्रत्यक्ष हजेरी लावून त्या ठिकाणी आपली कागदपत्र तपासणी, फी भरणे व बायोमेट्रिक पडताळणी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी कॉलेजमध्ये कॉलेज रिपोर्टिंग मध्ये करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा ते सहा या वेळेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध राहायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, यासाठी जे आहे त्या आवश्यक जी काय कागदपत्र आहेत ती ही आहे की नीट युजी प्रवेशपत्र, त्याच्यानंतर नीट युजी गुणपत्रक, दहावीचं गुणपत्रक, बारावीचं गुणपत्रक, आधार कार्ड, जात प्रमाणपत्र लागू असल्यास रहिवासी प्रमाणपत्र, अलॉटमेंट लेटर आणि पासपोर्ट साईज फोटो ही आपल्याला कागदपत्राची जी लिस्ट आहे ती लिस्ट लागणार आहे. आता तर यासाठी जे काही महत्वाचे नियम आहेत तर यामध्ये फेरी पाचव्या नंतर या पाच नंबरच्या फेरीनंतर कोणत्याही प्रकारची फेरी असणार नाही. त्याच्यानंतर कॉलेजला रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. रिपोर्टिंग न केल्यास सीट डायरेक्ट रद्द केली जाईल. जमा केलेली रक्कम जप्त होईल. प्रवेश निश्चित झाल्यानंतर बदल शक्य नाही. प्रवेश जे आहे तो निश्चित झाल्यानंतर कोणताही याच्यामध्ये बदल आपल्याला करता येणार नाही. हे आहेत महत्वाचे काही नियम. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत की काय विद्यार्थी कॉमन चुका करत असतात. तर यामध्ये या कॉमन पाच चुका ज्या आहेत ते नाव नोंदणी करत असतात. नोंदणी नाव नोंदणी करत असताना त्याची तारीख चुकवणे, कॉलेज लॉक न करणे, चुकीचे कॉलेज निवडणे, अलॉटमेंट लेटर डाउनलोड न करणे, दलाल व एजंट वरती विश्वास ठेवणे, या आपण चुका कधीही या प्रवेश प्रक्रियेमध्ये करू नका, कारण हे खूप गरजेचं आहे. हा शेवटचा राऊंड आहे. त्यामुळे साधारण बरेच विद्यार्थी या सर्व चुका करतात आणि आपलं एक वर्ष वाया घालवतात. तर यासाठी मित्रांनो काउन्सिलिंग का गरजेचं आहे, कारण ही अंतिम फेरी आहे, शेवटची फेरी आहे. त्यामध्ये तुम्हाला कमी गुण असू असल्यामुळे तुम्हाला त्याचं योग्य नियोजन नसतं, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला सीट उपलब्ध होऊ शकत नाही की कोणत्या कॉलेजला किती सीट उपलब्ध आहेत आणि त्या पद्धतीनं आपल्याला कशा पद्धतीनं चॉईस फिलिंग करायचं. जर चॉईस फिलिंग तुमचं चुकलं आणि कॉलेज निवड तुमची चुकली तर तुम्हाला शंभर टक्के ऍडमिशन मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला योग्य काउन्सिलरची गरज आहे. त्यानुसार तुमच्या ज्या तुमचे जो प्रवर्ग आहे S C, S T, O B C यानुसार योग्य ती स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जी फी स्ट्रक्चर आहे, कॉलेजची गुणवत्ता, तुलना या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला प्रत्येक कॉलेजची जी गुणवत्ता आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने आहे. काही कॉलेज ॲव्हरेज आहेत, काही कॉलेज टॉप आहेत, त्यांचं फी स्ट्रक्चर जे आहे ते वेगवेगळं आहे. युपी मध्ये जर बघितलं आपण तर साधारण दोन लाखापासून ते तीन साडेतीन लाखापर्यंत फी स्ट्रक्चर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या सर्व गोष्टी या बघणं गरजेचं आहे. यासाठी सद्गुरू करिअर काउन्सिलिंग सेंटर तुम्हाला ऍडमिशन पासून ते हॉस्टेलला सोडेपर्यंत पूर्ण सपोर्ट देत असतं. यामध्ये कॉलेज निवड आहे, पारदर्शक फी आहे, सुरक्षित व कायदेशीर प्रवेश आहे, कॉलेज जॉईनिंग पर्यंत सगळी साथ जी आहे ते आपल्याला या सद्गुरू करिअर काउन्सिलिंगच्या मार्फत मिळणार आहे. आणि यासाठी आपल्याला यासाठी मित्रांनो आपल्याला seven four triple zero five seven six seven six या मोबाईल नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपलं सद्गुरू करिअर काउन्सिलिंग सेंटरचं आटपाडी आणि बदलापूर या ठिकाणी सेंटर आहे. आणि नवीन नवीन अपडेशनसाठी आमच्या व्हॉट्सअप पेजला जॉईन करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तर डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन चेक करा आणि डेली अपडेट व्हॉट्सअपमध्ये तुम्ही जॉईन व्हा, जिथे जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या राज्याचं काउन्सिलिंग जे आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला योग्य माहिती मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.